मतदारांनी फॉर्म नंबर 6 भरून मतदार यादीत आपले नाव समाविष्ट करून घ्यावे. जिल्ह्यात 35,78,792 इतकी मतदारांची संख्या तर 3723 मतदान केंद्रांची संख्या लोकसभा 2024 पेक्षा 124 मतदान केंद्रे नव्याने वाढली आहेत. प्रारूप मतदार यादी 6 ऑगस्ट रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्यानुसार जिल्ह्यात 35,78,792 इतकी मतदारांची संख्या आहे. ज्यांनी आपल्या वयाची 18 वर्षे पूर्ण केली आहेत अशा तरुणांनी व ज्यांचे मतदार यादीत अद्यापपर्यंत नाव नोंदवले नाही अशा मतदारांनी त्वरित आपले नाव मतदार यादीत नोंदवून लोकशाहीच्या बळकटीकरणासाठी पुढाकार घ्यावा, असे आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले. निवडणुका पारदर्शक आणि न्याय वातावरणात पार पाडण्यासाठी मतदार याद्यांचे अद्ययावतीकरण, शुद्धीकरण अत्यंत महत्त्वपूर्ण असते. यासाठी भारत निवडणूक आयोगाकडून विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम राबवला आहे. 6 ऑगस्ट रोजी मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाच्या संकेतस्थळावर आणि मतदार नोंदणी अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये प्रारूप यादी प्रकाशित करून यंदाच्या विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.